तर ज्ञानोबा तुकारामचा हा जयघोष करत श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू tukarammaharaj यांच्या पालख्यांचं अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पंढरपूरकडे आज प्रस्थान होत आहे आणि या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये पोहोचत आहेत. काल पिंपरी चिंचवडमधल्या आकुर्डीच्या मुक्कामानंतर तुकोबारायांची पालखी ही पुण्याच्या दिशेनं निघालेली आहे. तर ज्ञानोबारायांची पालखी सुद्धा आळंदीहून पुण्याकडे रवाना झाली आहे आणि तुम्ही सुद्धा Pudhari Newsच्या माध्यमातून पालखीचं घरबसल्या दर्शन घेऊ शकताय. थेट आळंदीमधून आमचे प्रतिनिधी तुषार जरेकर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, काय नेमकं तिथे वातावरण पाहायला मिळतंय? आता सध्या दिंडी कुठपर्यंत पोहोचली?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर वारकऱ्यांमध्ये भक्तिभावाचं वातावरण एकंदरीत पाहायला मिळतंय. मी सध्या आळंदीतील वडमुखवाडी या परिसरामध्ये आणि या परिसरामध्ये थोरल्या पाऊतका आहेत आणि या ठिकाणी खरं तर माऊलींचा जो पहिला विसावा असतो, निहारीचा जो विसावा असतो तो विसावा होणार आहे. माऊलींच्या जे पालखी आहे ती खरं तर आता या ठिकाणी पोहोचताना एकंदरीत पाहायला मिळतील. ज्या मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्या पुढल्या दिंड्या खरं तर आता पुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळतात. आहे माऊलींचा जो रथ आहे तो आता 100 मीटर अंतरावरती आलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या संपूर्ण ठिकाणी जर आपण पाहिलं तर वारकऱ्यांचा महासागर खरं तर लोटलाय असं एकंदरीत चित्र संपूर्ण पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट जर यामध्ये जर आपण पाहिली तर ती महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आज जो वारकऱ्यांची जी संख्या आहे ती बहुसंख्य संख्या पाहायला मिळतीये. नेहमी दरवर्षीप्रमाणे जो वारकरीची जी संख्या असते त्याच्यामध्ये दुप्पट वाढ झालेली एकंदरीत पाहायला मिळतीये. या संपूर्ण यामध्ये जर आपण महत्त्वाचं पाहिलं तर वारकऱ्यांचा जो जयघोष आहे तो वारकऱ्यांचा मोठा जयघोष यामध्ये पाहायला मिळतोय. वारकरी मोठ्या भक्तिभावाने या संपूर्ण सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पहिला जो विसावा आहे तो थोरल्या पाऊतका विसावा असतो आणि या ठिकाणी आता न्याहारीसाठी माऊलींची जी पालखी आहे ती इथे एकंदरीत थांबताना आपल्याला पाहायला मिळेल. पहिला विसाव्याला खरं तर माऊली
जी निश्चित, आणि तुमच्या माध्यमातून Pudhari Newsच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा घरबसल्या या पालखीचं दर्शन करता आलंय. तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.